कोल्हापूरच्या शिरोळ नगरपालिकेतील पाणी योजनेचं काम रेंगाळल्यानं सर्वपक्षीयांकडून शिरोळ नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन सुरू आहे. मागचे तब्बल 14 दिवस हे आंदोलन सुरू आहे. माजी उपसरपंचांसह शिरोळमधील नागरिकांनी शिरोळ नगर परिषदेच्या या अनागोंदी कारभाराविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. या धरणे आंदोलनात गोंधळ घालून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. पाणीपुरवठा योजनेतील नियमबाह्य काम व त्रुटी पूर्ण करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात आली.
शिरोळ नगर परिषदेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात 3 एप्रिलपासून या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. त्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून गावातील वेगवेगळे तरुण मंडळं, महिला मंडळी, ग्रामस्थ, त्याचबरोबर परवा बहिणी मंडळानं सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. आज तर या ठिकाणी गावातल्या आमच्या गोंधळी मंडळीने ठरवलं की या प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी गोंधळ करायला ठरवलं आहे आणि या गोंधळाच्या माध्यमातून शासनाला आता तरी जाग यावी यासाठी आई तुळजाभवानी, आई महालक्ष्मी, महाराज सर्व कुलदैवत यांना या ठिकाणी साकडं घातण्यात आलेलं आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी असतील किंवा सहआयुक्त नगर प्रशासन विभाग कोल्हापूर असेल किंवा मुख्याधिकारी असेल यांनी या ठिकाणी यावं आणि सर्व ग्रामस्थांच्या ज्या मागण्या आहेत आमच्या या आंदोलकांच्या, त्या मागण्याबद्दल चर्चा करावी. जर ते चर्चेला नाही आले तर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये छेडलं जाईल असं या ठिकाणी विनंती आहे.
खरं तर शिरोळ शहरासह केंद्र सरकार पुरस्कृत अमृत योजनेअंतर्गत 26 कोटी 68 लाख रुपये खर्चाची पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. हे काम ईगल इंडिया उल्हासनगर या ठेकेदार कंपनीला 1% जादा दराने देण्यात आलं. योजनेच्या कामाची मुदत संपली तरीही काम रेंगाळलंय. परिणामी शिरोळकरांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली. त्यामुळे या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी गावातील सर्वपक्षीय व्यक्ती आणि ग्रामस्थांनी हे आंदोलन केलंय. दरम्यान गोंधळ घालून केलेले या आंदोलनाची चर्चा शिरोळसह पंचक्रोशीत पाहायला मिळते. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.